नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नाशिक–मालेगाव मार्गावर मुरबाड डेपोच्या बसला अपघात, 28 प्रवासी जखमी. नाशिकहून मालेगावकडे जाणाऱ्या मुरबाड डेपोच्या बसला उमराणे गावाजवळ भीषण अपघात झाला आहे. मुंबई आग्रा महामार्गावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली आणि पलटी झाली. या अपघातात बसमधील 28 प्रवासी जखमी झाले आहेत. बस क्रमांक MH 14 Mega Henry 0483 असलेली ही बस नाशिकहून मालेगावच्या दिशेने जात होती. उमराणे गावापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर अचानक चालकाचे नियंत्रण सुटले. बस वेगात असल्याने ती रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळून पलटी झाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सर्व जखमींची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतुकीला काही काळ अडथळा निर्माण झाला होता. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.